नमस्कार मी राजू मैत्री महाराष्ट्र आपल्या मध्ये आपलं स्वागत स्वर्गीय महम्मद रफी यांची चव्वेचाळीसावी पुण्यतिथी उत्साहात साजरी इच्चलकरंजे येथे आर्गे भवन मध्ये बबलू गागडे यांच्या नेतृत्वाखाली गेली अडतीस वर्ष हा उपक्रम राबवण्यात येतो त्याप्रमाणे याही वर्षी करा ओके गाऊन पुण्यतिथी साजरी करण्यात आली यावेळी माजी उपनगराध्यक्ष रवी रजपूते माजी नगरसेवक अब्राहम आवळे दत्ता मांजरे अहमद मुजावर नरेश नगरकर अजित मिनेकर धोंडराम जावळे बाबासाहेब कोतवाल पांडू लाखे अरुण साळुंखे भीमा लाखे बाबासाहेब लाखे सलीम शेख फारुख शेख कपिल नवले हेमंत जावीर संदीप कुर्णे महेश शिंदे असे अनेक मान्यवर उपस्थित होते तर यामध्ये महम्मद रफी यांचे चाहते यांनी कराओके गाणी गाऊन पुण्यतिथी साजरी करण्यात आली या कार्यक्रमास कोल्हापूर कराड इस्लामपूर सांगली मिरज शिरोळ अशा विविध भागातून कलाकार आले होते